बुधवारी 26 फेब्रुवारीला पुण्यातून आलेल्या बातमीनं सगळ्या महाराष्ट्राला हादरा दिला होता. बातमी होती स्वारगेट या पुण्यातल्या गजबजलेल्या बसस्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची. अत्याचाराची घटना घडल्यानंतर जवळपास 24 तासांनी ही बातमी समोर आली होती. पण ह्या घटनेला जवळपास 67 तास उलटून गेले तरीही आरोपी सापडला नव्हता. पण पुढच्या एक तासात बऱ्याच गोष्टी घडल्या. पोलिसांना एक क्ल्यू मिळाला, डॉग स्क्वॉड कामाला लागलं. शिरूरच्या गुनाड गावातले नागरिक शोध मोहिमेत पुन्हा ॲक्टिव्ह झाले आणि अत्याचार करणारा नराधम दत्तात्रय गाडे पोलिसांना सापडला. मागचे 3 दिवस पोलिसांना गुंगारा देणाऱ्या दत्तात्रय गाडेला पोलिसांनी कशी अटक केली, तो इतके दिवस पोलिसांपासून कसा पळत होता, दत्तात्रय गाडेच्या अटकेची सगळी स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुळात 25 फेब्रुवारीला ही घटना सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान घडली होती. स्वारगेटवरून फलटणला जाणाऱ्या तरुणीला ताई म्हणून आवाज देत दत्तानं तिला फलटणला जाणारी बस दुसरी आहे असं सांगितलं. गोड बोलून भुलवत त्यानं या तरुणीला त्या बसमध्ये चढायला सांगितलं आणि त्याच बसमध्ये तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर या तरुणीनं सकाळी 9च्या सुमारास पोलिसांकडे तक्रार दिली आणि दत्तात्रय गाडेचा शोध सुरू झाला. CCTVमध्ये दत्तात्रय गाडेच्या चेहऱ्यावर मास्क होतं, पण पोलिसांनी खबऱ्यांच्या मदतीनं त्याची ओळख पटवली आणि लागलीच त्याचा तपास सुरू केला. दत्तात्रय गाडेकडं मोबाईल नसल्यानं पोलिसांना त्याचं लोकेशन ट्रेस करण्यात अडचणी येत होत्या. पण पोलिसांनी दत्तात्रय गाडेचा शोध शिरूर तालुक्यातल्या गुनाट या गावाभोवती केंद्रित केला. दत्तात्रय गाडे हा मूळचा गुनाट गावचा. पोलिसांनी या गावात जवळपास 8 पथकं तैनात केली होती. 100 ते 150 पोलिसांचा फौजफाटा गुनाट गावात तैनात होता. आरोपी दत्तात्रय गाडे गुनाट गावात उसाच्या शेतात लपल्याचा संशय पोलिसांना होता. त्यामुळं गुरुवारी रात्री पोलिसांनी कित्येक एकर उसाच्या शेतात आत जात तपास केला. त्यांच्यासोबत गावकरी सुद्धा होते. पोलिसांनी ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा दत्ता गाडेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तो ज्या उसाच्या शेतात लपलाय तिथं बिबट्याचा वावर असल्याची शंका होती. तरीही पोलीस कसून तपास करत होते. बुधवारी दत्तात्रय गाडेनं एका घरात पाणी सुद्धा मागितलं होतं. तसंच या शेताजवळ असलेल्या कॅनॉलमधूनही त्याला पाणी मिळण्याची शक्यता होती. त्यामुळं पोलिसांनी या दोन्ही ठिकाणी तगडा बंदोबस्त केला होता. पण जवळपास रात्रीचे 10 वाजले तरी दत्तात्रय गाडेचा काहीच क्लू लागत नव्हता. साहजिकच पोलिसांवरचं दडपण सुद्धा वाढत होतं. पोलीस डॉग स्क्वॉड, ड्रोन पथकं यांच्या माध्यमातून शोध घेतच होते. अशातच गुरुवारी रात्री 10:30 वाजता पोलिसांना एक टीप मिळाली. महेश बहिरट या गावातच राहणाऱ्या नातेवाईकाकडं दत्तात्रय गेला. 2 दिवस लपून राहिल्यामुळं त्याला भूक लागली होती. पाणी मिळत नसल्यामुळं तो तहानेनं व्याकुळ झाला होता. त्यामुळं तो महेश यांच्या घरी गेला आणि त्यानं जेवण मिळेल का विचारलं.
आपल्याला या सगळ्या गोष्टींचा पश्चाताप होतोय, आपल्या हातून चूक घडली आहे, आपल्याला पोलिसांकडे सरेंडर करायचंय असं त्यानं बहिरट यांना सांगितलं. बहिरट आणि त्यांचे कुटुंबीय जेवत असल्यानं दत्ता पाण्याची बाटली घेऊन त्यांच्या घरातून निघून गेला. पण बहिरट यांनी लागलीच पोलिसांना फोन करून दत्तात्रय गाडे इथं येऊन गेल्याची माहिती दिली. त्यामुळं पोलिसांनी पुन्हा एकदा त्याच्या तपासाला सुरुवात केली. दत्तात्रय गाडे बहिरट यांच्या घरी येऊन गेला होता, त्यामुळं त्याच परिसरात पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. ह्या भागात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणावर असल्यानं गाडेचा शोध घेण्यात प्रचंड अडचणी येत होत्या. पण अशातच पोलिसांना गाडेनं बदललेला शर्ट सापडला. डॉग स्क्वॉडच्या मदतीनं पोलिसांनी त्याचा माग काढायचा प्रयत्न केला. ह्यात पोलिसांना गुणाड गावचे ग्रामस्थ सुद्धा मदत करत होते. रात्री 1 वाजण्याच्या सुमारास त्याचा शोध सुरू होता. त्याच्या शर्टवरून डॉग स्क्वॉडच्या श्वानानं घेतलेला शोध पोलिसांची पथकं, पोलीस पाटील आणि इतर ग्रामस्थ आणि ड्रोनच्या वापरामुळं रात्री 1:30-2च्या सुमारास दत्ता गाडे पोलिसांना सापडला. ज्या भागातून तो पळून गेला होता तिथून जवळच असलेल्या एका बेबी कॅनॉलमध्ये दत्ता सापडल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्याजवळ तेव्हा एक गोधडी सुद्धा होती. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार दत्ता झोपला होता. तिथं गावच्या काही तरुणांनी त्याला बघितलं आणि लागलीच पोलिसांना कळवत त्याला पकडलं. तर दत्ता आधी ड्रोनच्या माध्यमातून दिसला, त्यानंतर तो जिथं दिसलाय त्या ठिकाणी पोलिसांनी आणि ग्रामस्थांनी धाव घेतली असंही सांगण्यात येत आहे. ड्रोनमध्ये दिसलेल्या ठिकाणी आधी पोहोचलेल्या ग्रामस्थांनी दत्ताला पकडलं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याशी संवाद साधला. आम्ही येतोय, तू तिथंच थांब असं म्हणाले आणि पुढच्या काही मिनिटात दत्ता गाडे पोलिसांच्या अटकेत होता. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास दत्ता गाडेला अटक झाली. पोलिसांनी त्याला त्याच्याच गुणाड गावातून ताब्यात घेतलं. गुणाड गावचे ग्रामस्थ गणेश गव्हाणे यांनी आपण दत्ताला पकडून दिलं असा दावा केलाय. ते म्हणतात, गेले 3 दिवस आरोपी गाडे याचा शोध पोलीस आणि गुणाड गावातले ग्रामस्थ घेत होते. रात्री 10 वाजता आरोपीची चाहूल लागली. आम्ही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. आरोपी ताब्यात घेतला तेव्हा पोलिसांना फोन केला आणि पोलीस तात्काळ आले. गावातले सर्वजण पोलिसांना मदत करत होते. पोलिसांनी प्रत्येकाची विचारपूस केली होती, त्यामुळं प्रत्येक घरामध्ये भीतीदायक वातावरण होतं. पोलिसांनी माझ्या भावाला मारलं, त्यामुळं आम्ही त्या रागातून आरोपीला शोधण्याच्या प्रयत्नात होतो. गुणाड गावात GPL cricket सामने भरवले जातात. त्या चंदन वस्तीच्या भागात आरोपी फिरत होता. आरोपीला मी स्वतः पाहिलं आणि तो पळत असताना मी त्याला पकडलं. त्यानंतर मी माझ्या संपर्कात असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना कळवलं असं गणेश गव्हाणे यांनी सांगितलंय. दत्ता गाडे मागचे 3 दिवस आपल्याच गावात लपला होता. त्यानं आपलं नाव आणि फोटो टीव्हीवर दिसल्यावर घरातून धूम ठोकली होती, पण तो घराच्या छतावर दडून बसल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. पण ज्यावेळी गुणाड गावात पोलीस आल्याचं त्यानं पाहिलं तेव्हा तो शेतात पळून गेला आणि तिथंच लपून बसला होता. पण पोलिसांनी डॉग स्क्वॉड, ड्रोन आणि ग्रामस्थांच्या मदतीनं त्याचा तपास सुरूच ठेवला आणि शेवटी दत्ता गाडे पोलिसांना सापडला.
त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी गावकऱ्यांची आणि दत्ताच्या कुटुंबियांचीही मदत घेतली. स्पीकरच्या माध्यमातून हे सगळेजण दत्ताला शरण येण्याचं आवाहन करत होते. त्याचे कुटुंबीय सुद्धा दत्ता असं पळून जाण्यात काहीच पॉईंट नाहीये, तू पोलिसांना शरण ये असं आवाहन करत होते. अगदी शेवटच्या काही मिनिटात सुद्धा पोलीस, ग्रामस्थ हे दत्ताशी बोलले आणि त्याला पकडण्यात यश मिळालं. रात्री उशिरा त्याला पकडल्यावर पोलिसांनी त्याची ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली. त्यानंतर त्याला लष्कर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. आता या सगळ्या प्रकरणाचा तपास स्वारगेट पोलीस स्टेशनकडे देण्यात आल्याचं तपास मोहिमेचं नेतृत्व करणारे DCP Nikhil Pingale यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. शुक्रवारी सकाळी 11 वाजता दत्ता गाडे शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांच्या प्राथमिक तपासात एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी एका मुलीला या दत्तात्रय गाडेनं असंच जाळ्यात ओढलं होतं. मात्र ती मुलगी सावध झाली आणि त्यामुळं दत्ता गाडेचा डाव फसला. पण स्वारगेटला त्यानं 26 वर्षीय तरुणीला असंच जाळ्यात अडकवलं आणि दुर्दैवानं ती या नराधमापासून वाचू शकली नाही. पण पोलिसांना जवळपास 70 तासांनी दत्तात्रय गाडेला पकडण्यात यश आलं, ज्यात सगळ्यात मोठा वाटा गुनाडगावच्या ग्रामस्थांचा होता. आता दत्तात्रय गाडेच्या चौकशीत आणखी काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.